हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एक साधी सोपी एकदम छान अशी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे. कारण आता आहे आपला श्रावण चातुर्मास, त्याच्यामुळे आपल्याला अनेक व्रतवैकल्य सुरू असतात. आता आपल्याला देवना देवतांना दाखवायचा असतो नैवेद्य. नैवेद्यात आपण काय दाखवू, आपल्याला असा रोज प्रश्न पडलेला असतो. त्याच्यामुळे तुम्हाला एक अशी साधी सोपी मी आता खीर खीर कशी बनवायची शेवयापासून ते मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर तुम्हाला जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण आज खिरीचा नैवेद्य कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. कारण आज कंटिन्यू तुम्हाला कधीमध्ये आपल्याला नैवेद्याची रेसिपी तुम्हाला नवीन नवीन घेऊन येईल तुम्हाला. आणि कोणी मग आता लक्ष्मी वैभव लक्ष्मीचे व्रत करत असतात, जर तुम्हाला तांदूळ भिजवायला विसरला असाल, तुम्ही शाबू भिजवायला जर विसरला असाल, तर तुम्हाला अचानक असं खिरीचा नैवेद्य जर दाखवायचा असाल तर तुम्हाला मी ही रेसिपी तुम्हाला खूप मदत करेल. चला पाहूया आपल्याला ही रेसिपी आपण कशी बनवायची ते. सर्वात अगोदर गॅसवर मी असा पॅन ठेवला. पॅन आपला थोडा गरम झाला, त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे असं तूप टाकून घ्यायचं. तूप चांगलं आपलं भाजलं गेलं की नंतर त्याच्यामध्ये आपल्याला शेवया टाकून घ्यायच्या. मी अशा खिरीसाठी एक स्पेशल अशा बारीक शेवया बनवून घेतल्या होत्या, एक दोन किलो पिठाच्या. त्याच्यात मी शेवया असे नैवेद्यासाठी कधीमध्ये झटपट असं बनवत असते. आणि अशा ह्या शेवया आपल्याला अशा खरबूस होईपर्यंत, अशा छान लाल लाल होईपर्यंत भाजून घ्यायच्या. ही रेसिपी माझ्या आईकडून मी शिकली होती. आणि अशा छान लालसर अशा झाल्या की आपल्याला याच्यामध्ये दूध गरम करायला एका साईडला आपण ठेवायचं, कारण खूप छान यम्मी अशी लागते ही टेस्ट खूप छान येते या खिरीचा. त्याच्यासाठी आपण झटपट अशा शेवया अशा छान भाजून घ्यायच्या. लालसर शेवया पडल्या त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दूध टाकायचं असतं. त्याच्यासाठी मी साईडला पातेल्यामध्ये दूध करायला ठेवते. दूध गरम होईपर्यंत आपल्या शेवया चांगल्या भाजल्या जातात. शेवया चांगल्या भाजल्या गेल्यावर आपल्याला ते दूध आपल्या ह्या शेवयामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचं असतं. हे पहा, मी पॅनवर असं दूध गरम करून घेतलं इकडं पातेल्यामध्ये आणि इकडे आपल्या शेवया पण छान प्रकारे असे भाजून झाल्या. त्याच्यामध्ये मी असं छान असं दूध टाकून घेते. थोड्याशा शेवया घेतल्या, त्याच्यामध्ये आपण निम्म आपलं असं एक थोडंसं अंदाज लावून दूध टाकून घ्यायचं. दूध चांगलं उकळलं गेलं त्याच्यानंतर मी टेस्टीसाठी आपल्या एक कस्टर्ड पावडर मी ॲड करत आहे, कारण त्याच्याने आपला टेस्ट खूप छान येतो आणि घट्टपणा पण येतो. कारण घट्टपणा तर येतच असतो, कारण शेवया असतात त्याच्यामध्ये. शेवया आपल्या चांगल्या शिजल्या गेल्यावर ते घट्ट होत असतं आणि ते आपला कस्टर्ड पावडर मिक्स करण्यासाठी आपल्याला आपलं थंड दूध घ्यायचं. त्याच्यामध्ये एक दोन चम्मच मी असं कस्टर्ड पावडर ॲड केले आणि असं बाजूला करून ठेवले, मिक्स करून ठेवलं. आणि त्याच्यामध्ये आता सगळं गाडसरपणा आल्याच्या नंतर मी थोडी साखर टाकली. त्याच्यानंतर ड्रायफ्रूट आपला ज्या घरात आपल्या अवेलेबल जे असतील ड्रायफ्रूट, काजू बदाम मनुके जे पण असेल ते तुम्ही ते थोडंसं टाकू शकता. आणि इलायची टाकायला पण अजिबात विसरायचं नाही. इलायचीने छान असा सुगंध पण येतो, खायला टेस्ट पण लागते. त्याच्यानंतर मी थोडे बदाम आणि मनुके टाकलेले आहेत. असे छान असा घट्टपणा पण आला आहे आणि ते कस्टर्ड पावडरचं जे बिल बनवलं होतं ते पण मी टाकून घेतलं. छान अशी आपली खीर रेडी झाली आणि खूप झटपट ताबडतोब बनणारी ही खीर आहे. जर तुम्हाला जेवणामध्ये पण कधी तुम्हाला स्वीटसाठी आपल्याला घरी काय आपलं गोड पदार्थ बनवायला काय जर तुम्हाला सुचत नसेल तर तुम्हाला ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघू शकता आणि खूप छान आहे, टेस्टी लागते. तुम्ही एक वेळेस करून बघा आणि मला नक्कीच कमेंट करून सांगा की ही रेसिपी तुम्हाला हिला शिजायला पण जास्त वेळ लागत नाही. आता माझी खीर छान प्रकारे अशी शिजली गेली. आता मी एका वाटीमध्ये छान असं काढून घेते आणि जे ड्राय आपण ते कस्टर्ड पावडर ज्या वाटीमध्ये मी जे मिक्स केलं होतं ना, मी त्याच वाटीमध्ये थोडीशी अशी काढून तुम्हाला दाखवत आहे. प्रसादासाठी खूप छान असं आपल्याला एक छोटी आपली छान अशी सोपी रेसिपी आहे.
बाय बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.